महाराष्ट्र आज आर्थिकदृष्ट्या देशातील सर्वात सक्षम राज्य मानले जाते, पण त्याचबरोबर येथील कर्जाचा वाढता आकडा चिंतेची नवी परिमाणे उभा करतो. महायुती सरकारच्या कालावधीत कर्जाचा बोजा इतका वाढला की राज्याची आर्थिक कण्याच वाकली आहे. सध्या महाराष्ट्रावर सुमारे 8.55 लाख कोटी रुपये कर्ज आहे आणि वर्षाअखेरपर्यंत हा आकडा जवळपास 9.42 लाख कोटींच्या घरात पोहोचू शकतो, अशी शक्यता तज्ज्ञ मानतात. विकासाच्या नावाने घेतलेले हे कर्ज नागरिकांच्या भविष्यावर किती भार टाकते, हा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात घर करतो. प्रश्न केवळ आकड्यांचा नाही, तर त्यांच्या उपयोगाचा आहे. राज्यात रस्ते, रेल्वे, जलसंधारण, उद्योग विकास यांसाठी घेतलेले कर्ज जर जनजीवन सुधारत असेल तर ते अर्थपूर्ण वाटते. परंतु आजही ग्रामीण भागात शेतकरी कर्जबाजारी आहे. सिंचन प्रकल्प दशके बंद आहेत, रोजगाराच्या संधी मर्यादित आहेत आणि तरुण शहरांकडे पलायन करतायत. शहरांच्या विकासाच्या नावाखाली फ्लायओव्हर आणि मेट्रो प्रकल्पांना गती मिळाली, पण त्या बदल्यात इतर क्षेत्रांची उपेक्षा झाली. कर्ज वाढत राहिले आणि प्रत्यक्ष विकासाचा लाभ सामान्य नागरिकांना मिळाला नाही. महाराष्ट्राची आर्थिक ओळख मजबूत असताना प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयांमुळे ही क्षमता कर्जाच्या ओझ्याखाली दबली जाते, हे दुर्दैवी चित्र आहे. राजकीय घोषणाबाजी, प्रकल्पांच्या उद्घाटनाची गर्दी आणि विकासाच्या गोड भाषणे यामागे एक वेगळी वस्तुस्थिती दडलेली आहे. एका बाजूला विकास या शब्दाचा सतत उच्चार केला जातो, तर दुसरीकडे बेरोजगार तरुण, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे आकडे, पायाभूत सुविधांचा अभाव आणि शहरांतील वाढती दारिद्र्य रेषा हे वास्तव डोळ्यांसमोर उभे राहते. या परिस्थितीत नागरिकांच्या खांद्यावर येणारा अप्रत्यक्ष कराचा भार, महागाईचा सतत वाढता दबाव आणि सरकारी कर्ज फेडण्यासाठी वाढणारी पुढील पिढ्यांची जबाबदारी हे सर्व आपल्याला भयभीत करण्यासाठी पुरेसे आहे. कर्ज घेणे चुकीचे नाही, प्रत्येक सरकार विकासासाठी कर्ज घेतेच. पण विकासाचे मोजमाप कधी काही फोटो, सभा किंवा एका दिवसाच्या उत्सवात दिसत नाही. तो दिसतो शाळांमध्ये, शेतांमध्ये, रुग्णालयांत, रोजगार निर्मितीत आणि नागरिकांच्या जीवनमानात. आज महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये या सर्वांची अवस्था अत्यंत खालावलेली आहे. त्यामुळे प्रश्न उठतो, कर्ज घेतलं कोणासाठी? विकास कुठे? वाढ दिसत नाहीये, पण व्याजाची साखळी दिवसेंदिवस घट्ट होत चालली आहे. आपल्या राज्याचा विकास हा फक्त घोषणांनी नाही, तर परिणामांनी होतो. जागरूक नागरिक म्हणून आपण सरकारकडून पारदर्शकता, परिणामकारकता आणि निकषाधारित उत्तरदायित्व मागायला हवे. आपल्या पुढील पिढीवर हजारो कोटींचे ओझे टाकून विकास करत असल्याचा दावा हा अप्रामाणिकपणा आहे. खरा विकास तेव्हाच, जेव्हा प्रत्येक महाराष्ट्रकराला आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीचा लाभ मिळेल.